जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदरशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बी बघू शकतात की मी लेसपासून अशा डिझाईन बनवत असते आणि ह्याच डिझाईन आपल्याला परवडत असतात मैत्रिणींनो. त्याच्यामुळे बघा, आपल्याला कस्टमर पहिलेच कमीच शिलाईन देते आणि त्यात आपण भारी जर डिझाईन करायला गेलो त्याच्यात वेळ जाते. तर लेसपासून कमी वेळेमध्ये डिझाईन होत असते. त्याच्यामुळे माझा प्रयत्न जो असतो, मी लेसपासून डिझाईन इथे बनवत असते, ते तुमच्याबरोबर इथे शेअर करत असते. बघू शकता तुम्ही, हे माझ्या जे मागे आहे हे पण ब्लाऊज आहे, त्याची पण लेसचीच डिझाईन केलेली, सिल्वर कलरची लेस लावली आहे. मी वेगवेगळ्या आकारांचे गळे कट करून मी ते लेसपासून डिझाईन बनवत असते. तर आजची पण लेस डिझाईन खूप छान आहे आणि बरेचसे म्हणजे माझे कस्टमर आहेत त्यांच्याकडे हे ब्लाऊज मी पहिलीच डिझाईन बनवली होती या लेसची आणि त्या म्हणजे ही डिझाईन जी आज दाखवते ही पहिली पहिली बनवली होती आणि या डिझाईनमुळे माझ्याकडे माझे कस्टमर पण भरपूर येत गेले. आणि सध्या माझी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण असे क्लिअर येत नाही आहे, आवाज माझा बदललेला आहे हे तुम्हाला कळतच असेल. तर चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओलाही लाईक करून द्या, कारण आपल्या चॅनलमध्ये आपण शिलाई संबंधीचे अगदी सोप्या आणि सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. लेसपासूनच का डिझाईन बनवायची, लेसपासून डिझाईन सोपी असते, करायला वेळ कमी जातो लागतो आणि ब्लाऊज पण सुंदर दिसतं, आपल्यालाही परवडतं आणि कस्टमरलाही परवडतं. चला मग आता आपण डिझाईनला सुरुवात करूया.
तर इथे माझं बॅकसाईड कट करून घेतलेली आहे, अस्तर आणि मेन कापड दोघी कट करून घेतले. बॅकसाईडची मापं बघूया. तर ब्लाऊजची उंची जी आहे तयार 13 पाहिजेले, 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतली, 14 इथे बॅकसाईडची उंची घेतलेली आहे. आता अस्तर घेतले, त्याच्यावर गळा रुंदी टाकली आहे 2.25वर. गळ्याची उंची जी आहे ती आहे 10.5, अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन 11 इंचावर गळ्याची उंची टाकली. खाली 3वर गळा रुंदी घेतली आणि बॉक्स करून घेतलेला आहे. बॉक्स केल्यानंतर आता आपण गळ्याला आकार देऊया. शोल्डरकडनं खाली 3.5वर खून केली, त्याच्यानंतर मध्ये अर्धा इंच घेतलं, अर्धा इंचलाही कमी घेतलं आणि याप्रमाणे आकार देऊन घेतला, व्हिडिओमध्ये बघत आहात. तिथून आपण पट्टी ठेवली साधारण खाली, खालून गळा खालून 2.5 इंच, खालून 2.5 इंच असं बाहेर आपण 0.75 इंच आपण बाहेर असा आकार दिले, तिथून आपण गोलाकार असा देऊन घेतलेला आहे. तर हा पण आकार खूप सुंदर दिसतो. ज्यांना मटका गळा येत नसेल तर त्यांनी या टाईप पण गळ्याला आकार द्यायचा आहे, खूप सुंदर दिसतो. वेगवेगळे आकार कायम तुम्ही करत राहायचं म्हणजे कस्टमर तुमच्याकडे वाढत असतं. तर या पद्धतीने मी गळ्याला आकार दिलेला आहे आणि तो आता मी कट करून घेतलेला आहे. आता कट केल्यानंतर बघा, आपण आता मेन कापड आहे त्याच्यावर हा गळा म्हणजे अस्तर आहे ते आपण जॉईन करून घेऊया. तर इथे जो हा कापड घेतला आहे ना, हा साडीचा नरम कापड आहे, डेली वेअरची साडी आहे आणि त्यांना त्याच्यावर डिझाईन हवी असते, कारण लेस असली की साडीला तर गळ्या थोडी तरी पाठीला डिझाईन हवी असते, मग ती लेसपासून करायची आणि ती पण सुंदर असं दिसतं. खालून अर्धा इंचावर मी शिलाईन टाकून घेतलेली आहे कमरेच्या साईडने आणि त्याच्यानंतर गळ्याला शिलाईन टाकायची. त्याच्यासाठी थोड्या पिना वगैरे लावून घ्यायचे जेणेकरून कापड सरकत नाही. ठीक आहे. आता बघा पाव इंच असे आपल्याला इथे गळ्याच्या साईडला अस्तर आपण मेन कापडला जॉईन करत चालायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तब्येत बरी नसल्यामुळे माझा आवाज खराब झालेला आहे, मला बोलायलाही त्रास होत आहे. जर काही चुकत असेल तर समजून घ्या. त्याच्यानंतर बघा मी हे जे मेन कापड आहे त्याचा जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेत आहे, जो आता आपल्याला काही कामाचा नाही. तर ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तुम्ही कॅनव्हास लावून पण शिवलं तरी खूप छान दिसेल. छोटे छोटे नॉचेस लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एक्स्ट्रा शिलाईन भेटत असेल तर तुम्ही कॅनव्हास लावून काही हरकत नाही आहे. तर आता हे पलटी करून घेऊया आपण या पद्धतीने. आता मी इथे हे पलटी करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा अस्तरच्या साईडने इथे दाब शिलाईन टाकून घेत आहे. अगदी फिनिशिंगमध्ये द्यायची, नाही तर तुम्ही जर शिलाईन फिनिशिंगमध्ये दिली नाही तुमच्या गळ्याचा आकार इथं चुकतो मैत्रिणींनो. त्याच्यामुळे इथे जी आपण दाब शिलाईन टाकतो ती अगदी काळजीपूर्वक आकारामध्येच येईल अशी टाकत चलायची आहे. या पद्धतीने बघा तुम्ही बघू शकता वाट, आणि म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार चुकत नाही. ठीक आहे. आता आपण कमरेच्या साईडने पण एक दाब शिलाईन टाकून घेऊया. जर चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओलाही लाईक करा आणि आपले सगळे व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा. तर आता पूर्ण अस्तर हे मेन कापडला आपण लावून दिलेलं आहे. अगदी सोपी आणि सरळ डिझाईन आहे मैत्रिणींनो, पण डिझाईन खूप छान दिसते. म्हणजे ज्यावेळेस अंगावर आपण हे ब्लाऊज घालतो पाठीवर खूप सुंदर असा याचा लुक दिसत असतो आणि फिटिंग पण खूप छान बसते आपली. इथे जो आपला एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे मेन कापडचा, कारण अस्तर आपलं मापामध्ये कट केलेलं असतं, त्याच्यामुळे हा जो बारीक सारीक जे एक्स्ट्रा कापड असतं ते कट करणं गरजेचं असतं. आता बघा आपण टक्स टाकून घ्यायचे. टक्स आहेत ना कधी पण गळ्याच्या खाली येतील असंच टाका. दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि अर्धा इंच येईल खाली वरती कमरेच्या साईडने अशी आपल्याला एक शिलाईन वरती खालून कमरेच्या साईडने टाकून घ्यायची, डबल शिलाईन टाकून घ्यायची. आता बघा इथे मी गोलाकार घेतलेले आहेत जे कट करून घेतलेले आहेत अर्धा अर्धे असे, आणि ते आता आपण मेन कापडला या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. ते पलटी करून घ्यायचा आहे आणि पलटी केल्यानंतर त्याला अशी या पद्धतीने दाब शिलाईन टाकून नंतर ही परत आपण असं शिलाईन टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, दुसरं पण आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. आता हे कट करतानाच काय झालं, व्हिडिओ रेकॉर्ड झाला आणि तो तुमच्याबरोबर शेअर केला गेला नाही, पण हे असे छोटेसे गोलाकार घ्यायचे आहेत ते तुमच्या लक्षात येऊन लागेल. ठीक आहे, आता हे आकार आहेत ना आपल्याला याच्यावर लेस लावून घ्यायची आहे या पद्धतीने. दुसऱ्या साईडला पण आपण लेस लावून घेऊया.
आता जो गळा आहे त्याला आपण ह्या पद्धतीने ठेवायचे आहेत आपल्याला पॅच. आता मी ह्या पद्धतीने पॅच ठेवायचे आहे. तर पॅच ठेवताना खालीवरती व्हायला नको, अगदी सारखे यायला पाहिजे. ह्या पद्धतीने पिन लावून घेतलेली आहे. इथे पण एक पिन लावून घेतली आणि हे दुसरं तिथून मी शिलाई चालू केली आहे. तर पूर्ण मी इथे शिलाई मारतानाच पिन काढत आहे. तसंच तुम्ही पण करा, म्हणजे तुमचं हे आकार एक सारखे येतील, खालीवरती दिसणार नाही, जेणेकरून तुमची डिझाईन छान दिसेल. आता मी नॉट लावून घेत आहे. या पद्धतीने नॉट लावून घेतलेली आहे. आता मैत्रिणींनो तुम्ही विचारणार, ताई तुम्ही याची शिलाई काय घेतली, तर मैत्रिणींनो याची शिलाई मी 200 रुपये घेतलेली आहे. तर कमी वेळेमध्ये होते ही शिलाई, हिला काही एवढा आपल्याला खर्च लागला नाही किंवा वेळ पण जात नाही. आता गळ्याच्या साईडने पण ही एक लेसची लेअर फिरून घेतलेली आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता जी साडीची लेस आहे तिला सूट होईल असेच मी ते बॅक साईडला पण लेस घेतलेली आहे, कारण मग आपण जे साडीची लेस आहे ती बाहींना येईल आणि बॅक साईडला जी लेसची डिझाईन करू ती वेगळी असली तर मग तरी पण ही डिझाईन किंवा हे ब्लाऊज त्या साडीवर सूट होणार नाही. तर कमरेच्या साईडने पण आपण एक लेस लावून घ्यायची या पद्धतीने. म्हणजे कमरेच्या साईडने आपण लेस लावली तर काय होतं की ब्लाऊज पण छान दिसतं, कंटाळा करायचा नाही आहे, खूप लेस लागत नाही. तर आपलं हे पूर्ण जी डिझाईन आहे माझी एक मीटरमध्ये झालेली आहे. इथे मी छोटे कापडपासून लटकन बनवून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो तुमच्याकडे या ब्लाऊजची डिझाईन काय डिझाईन आहे, याची शिलाई काय घेतली जाईल ते कमेंट करून मला नक्की सांगा. डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. ही डिझाईन कोणत्याही ब्लाऊजला सूट होते आणि खूप सुंदर बसते आणि कस्टमरलाही खूप आवडतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला काही वेळेस डिझाईन सुचत नसेल तर ही डिझाईन नक्की ट्राय करा, तुमचे पण कस्टमर खुश होतील, तुम्हालाही बनवायला सोपी जाईल. अजून अशा सोप्या आणि सरळ डिझाईन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्टमध्ये मी शिलाईंचे व्हिडिओ देत आहे, माहिती देत आहे, ते पण नक्की बघा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.